खानापूर शहरातील दी सह्याद्री कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, बेळगाव यांच्या खानापूर शाखेच्या सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस सालाकरता नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवड करण्यात आली. अध्यक्षपदी प्रभाकर ना पाटील, खानापूर, तर उपाध्यक्षपदी शिवराज ना पाटील, खानापूर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली व खानापूर तालुका आदर्श शिक्षिका म्हणून पुरस्कार मिळालेल्या मंगला प्रभाकर पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सूर्याजी स पाटील होते. या कार्यक्रमाला दी सह्याद्री कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, बेळगावचे संचालक शिवाजी क कदम व सर्व सल्लागार सुरेश केनकर, व्ही बी होसूर, तुकाराम कुलम, तुळजाराम गुरव तसेच कायदे सल्लागार ॲडव्होकेट एस एन लोटुलकर, गोल्ड व्हॅल्युअर अभिषेक शहापूरकर, शाखा व्यवस्थापक कल्लाप्पा पाटील, कर्मचारी भरमानी पाटील, संदेश सुतार, किरण पाटील, संध्या उजगावकर, जवान पांडुरंग पाटील, पिग्मी कलेक्टर गोपाळ पाटील, लक्ष्मी पाटील, निकिता येळूरकर आदी मान्यवर उपस्थित होते.